नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पुणे शहर आणि पुणे ग्रामीण भागातील डिलिव्हरी बॉय आणि इतर नागरिकांकडून दुचाकी चोरणाऱ्या अट्टल सराईत तीन चोरट्यांकडून वीस दुचाकी जप्त. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर यांनी कोंढवा पोलीस ठाण्यातील वाहन चोरीचे गुन्हे थांबवून C C T V footage तपासून चोरीचे वाहन शोधून गुन्ह्याची उकल करण्याच्या सूचना दिल्या. वरील निर्देशानुसार तपास पथकाचे अधिकारी पोलीस निरीक्षक बालाजी दिघोळे आणि त्यांच्या तपास पथकाचे पोलीस कॉन्स्टेबल संतोष बनसोडे आणि पोलीस उम सागर भोसले पोलीस सोबत C C T V फुटेजही तपासत होते. निलेश देसाई यांनी C C T V footage मिळवलेल्या ठिकाणांचे तांत्रिक विश्लेषण केले आणि संशयित वाहन चोरीच्या आरोपींची ओळख पटवली. सदर संशयित आरोपी हा नेहमी ध्रुव ग्लोबल स्कूलच्या पाठीमागील मोकळ्या जागेत येत असल्याने वरील माहितीनुसार पोलीस अधिकारी सतीश चव्हाण, निलेश देसाई, विशाल लांब, संतोष बनसोडे, सागर भोसले, शाहिद शेख, सुरज शुक्ला यांना खबर मिळाली. जागा सुजित मदन दोन टीम बनवल्या असता त्यांनी पाहिलं की रस्त्याच्या कडेला दोन बाईक उभ्या होत्या आणि त्यांच्याजवळ तीन लोक बोलत उभे होते. त्यानंतर सदर इस्माला पकडून त्याचे नाव आणि पत्ता विचारला असता त्यांनी त्याचे नाव गौस मीरा साहेब शेख, वय वर्ष वीस, व्यवसायातील अपयश, मूळ राहणार मिस्टर पोस्ट बावलगाव, औराद, जिल्हा सध्या बिदर, कर्नाटक येथे राहतात. तात्या हांडे यांच्या शेतातील खोली, बाबा चजनीच्या मागे, हंडेवाडी, पुणे. दोन शाहरुख कासिम शेख, वय वर्ष पंचवीस, व्यवसायातील अपयश, मूळ एम पी ओ गुंडपंत डबका, जिल्हा मुखेड, जिल्हा सध्या नांदेड येथे राहतात. तात्या हांडे यांच्या शेतातील शयनकक्ष, बाबा चिनीच्या मागे, हांडेवाडी, पुणे. आणि तीन जुबेर अहमद मंगळुरे, वयवर्ष एकोणतीस, ट्रेड प्लंबर, मूळ एम पी ओ गुंडप गुडपंत डबका, मुखेड, जिल्हा सध्या नांदेड येथे राहतात. शिवनगरी पार्क, ममता स्वीटच्या पुढे, दिघी, भोसरी असं सांगितलं. त्यांच्याकडे असलेल्या वाहनांची चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यांना ताब्यात घेऊन पोलिसांची कागदपत्रं दाखवून कसून चौकशी केली असता आरोपींनी दोन बुलेट, सहा स्प्लेंडर, तीन ॲक्टिवा, एक ज्युपिटर, दोन शाईन, एक स्वप्नयुग, तीन पेन्शन, दोन एफ एच एफ चोरी केल्याचं सांगितलं. तर डिलक्स चोरलेल्या गाड्या सापडेपर्यंत स्वप्नयुग, तीन पेन्शन, दोन चोरीला गेले. एच एफ डिलक्स चोरीच्या गाड्या सापडेपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी लपल्याचं त्यांनी सांगितलं. या आरोपींकडून सात लाख तीस हजार किमतीच्या एकूण वीस चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. वरील तीनही आरोपींकडून कोंढवा पोलीस ठाण्यातून एकूण नऊ गुन्हे दोन हडपसर पोलीस स्टेशनला एकूण दोन गुन्हे उघडकीस आले आहेत. भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात एकूण दोन गुन्हे उघडकीस आले आहेत. चार वानवडी, मुंढवा, लोणीकंद, यवत, चिखली, चिंचवड पोलीस ठाण्यातून प्रत्येकी एक गुन्हा आणि अनाम प्रदेश परिसरातून चोरीला गेलेले ए पी अठ्ठावीस बी जे शून्य पाच बहात्तर ही चोरीस गेल्याचं आढळून आले. आणि वरीलप्रमाणे कामगिरी आदरणीय आहे. अमितेश कुमार सा पोलीस आयुक्त माननीय रंजन कुमार शर्मा, त्यामुळे पोलीस सहआयुक्त माननीय मनोज पाटील, अतिरिक्त पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग माननीय आर राजा, पोलीस उपायुक्त एस ए ओ पार शून्य पाच श्री धन्यकुमार गोडसे, सहा पोलीस आयुक्त वानवडी विभाग विनय पाटणकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनानुसार आणि सूचनेनुसार पोलीस निरीक्षक लेखाजी शिंदे, पोलीस उपनिरीक्षक बालाजी दिघोळे, पोलीस आयुक्त सतीश चव्हाण, निलेश देसाई, विशाल मेमाने, गोरखनाथ चिनके, सागर भोसले, संतोष बनसोडे, शहीद शेख, लक्ष्मण होळकर, सुरेश शुक्ला, सुजित मदन यांनी ही कामगिरी केली. पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथा यांचा रिपोर्ट.